वेलकर. सुंदर गाडी पाहिली बघा, मल्हारची गाडी पाहिली, त्या मल्हार सोबत पाला खर्डेकरांचा लखी पाला. गाडी सेमीसाठी पात्र.
आता
यांच्याकडनं पुन्हा एकदा बाबू ड्रायव्हरला एक हजाराचे इनाम आलेलं आहे. बाबू ड्रायव्हरला विनंती आहे, तुझा इनाम माझ्याकडे, माझ्याकडनं घेऊन जा.
सुटला तीस सुटला तीस सुटला या मैदानातला आणि तीस मध्ये लढत चालू आहे. पंचेचाळीसचे बैलगाडी मला गाड्या झोपून सज्ज राहायचं आहे. तीस पळतोय, तीस मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे दोघात. अलीकडे रैना पळतोय, पलीकडे सुंदर अशी गाडी पळतोय, परंतु इकडे बाजी मारली रैनानं आणि निर्वाद वर्चस्व पटकवलं. मगा सुंदर अशी गाडी पळेल त्याबद्दल या ठिकाणी बाजीराव ड्रायव्हर वाघवाडीकर यांच्यावर या ठिकाणी बाबू ड्रायव्हरने मल्हारची सुंदर गाडी पळवली. बाबू ड्रायव्हरला ऑनलाईन पाचशे रुपयाचं बक्षीस आहे आणि समालोचन करताना दोनशेचं बक्षीस आलं. आपलं मनपूर्वक धन्यवाद. गड क्रमांक तीसचा निकाल तास क्रमांक चार वरून धावलेली गाडी आय गावदेव प्रसन्न कुमार साई उत्तम सेठ गवळी दहिवली बदलापूर कालगाव शाळगाव या गाडीचा एक नंबरला विजय बैलगाडी मालकाचं त्यावर बसणाऱ्या चालकाचं हार्दिक अभिनंदन आहे.
राहुल भोईर युवा मंच यांच्याकडून बाबू ड्रायव्हरला सुद्धा एक हजारचं बक्षीस. सुंदर गाडी पाहिले तीस गट गट क्रमांक तीसचा निकाल. उत्तम शेठ गवले दहिवली बदलापूर यांचा रैना पाहिला, रैना सोबत पाहिला.
रुद्रा पाला गाडी सेमीसाठी पात्र आणि मुकुंद टोंबरे खोनीगाव यांच्याकडनं देखील समालोचन करण्यासाठी पाचशे रुपयाचे इनाम. आपलं अभिनंदन आहे निधी मुकुंद शेठ ठोंबरे खोनीगावकर आणि उत्तम शेठ गवली आपले मनपूर्वक हार्दिक.